आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते राज्यभरातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या संविधान मंदिरांचं लोकार्पण. राज्यघटना हा लोकशाहीचा आत्मा तर संसद म्हणजे राज्यघटनेचा रक्षणकर्ता असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दाखवला सहा वंदे भारत रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा. सबका साथ सबका विश्वास या मंत्रानं देशात विचारधारा आणि प्राधान्यक्रमात आमूलाग्र बदल केल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशातील प्रसारणाचा महत्त्वपूर्ण भाग असलेल्या DOORDARSHAN ची पासष्टावी गौरवशाली वर्षपूर्ती. वन्यजीव रक्षक निलेश बापट यांचं निधन आणि बेल्जियममध्ये ब्रुसेल इथं झालेल्या डायमंड लीग स्पर्धेत नीरज चोप्राला रौप्य पदक. राज्यघटना हा लोकशाहीचा आत्मा तर संसद म्हणजे राज्यघटनेचा रक्षणकर्ता आहे. राज्यघटना ही मिरवण्यासाठी नसून वाचून समजून घेण्यासाठी आणि आदर करण्यासाठी आहे, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं आहे. राज्यभरातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचं लोकार्पण MUMBAI च्या एल्फिन्स्टन महाविद्यालयातल्या कार्यक्रमात दूरदृश्य पद्धतीनं केल्यानंतर ते आज बोलत होते. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनी या संविधान मंदिराचं उद्घाटन करण्याचा हा क्षण अविस्मरणीय आहे. या मंदिरामुळे राज्यघटनेबद्दल जागृती वाढेल. राज्यघटना हे सुद्धा आपलं खरं मंदिर आहे, अशी ग्वाही धनखड यांनी दिली. राज्यघटनेबद्दल जाणून घेणं ही एक निरंतर प्रक्रिया आहे, असं ते म्हणाले. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाच्या जोरावर इतकं मोठं योगदान दिलं, त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणं हे सौभाग्य असल्याचं ते म्हणाले. युवा पिढीनं सर्वत्र राष्ट्राचा गौरव वाढवावा असं आवाहन त्यांनी केलं.
भारतीयता ही हमारी पहचान है. हमारे राष्ट्रवाद के प्रति हमारी भावना झलकनी चाहिए. राष्ट्रहित सर्वोपरि है.
राज्यघटनेनं दिलेल्या आरक्षणाला काही लोक विरोध करत आहेत. मात्र आरक्षण हा भारताचा, राज्यघटनेचा आत्मा आहे. आजच्या युवकांनी राज्यघटनेचा अनादर करणाऱ्यांविरुद्ध लढण्याची तयारी ठेवावी. सर्वांनी स्वहिताच्या आधी देशहिताचा विचार करावा, असं आवाहन त्यांनी केलं. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे कौशल्य विकास, रोजगार, स्वयंउद्योजकता आणि नवनिर्मिती मंत्री मंगलप्रभात लोढा आणि इतर यावेळी उपस्थित होते. भारत ही जगातली सर्वात जास्त विविधतेने नटलेली लोकशाही आहे आणि हीच विविधता आपल्या लोकशाहीला बळ देते, असं मत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केलं. यावेळी एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि त्यांच्या पत्नी सुदेश धनखड यांनी वृक्षारोपण केलं.
सबका साथ सबका विश्वास या मंत्रानं देशात विचारधारा आणि प्राधान्यक्रमात आमूलाग्र बदल केला असून गरीब, आदिवासी, दलित, वंचित, मागासवर्गीय, महिला, युवा वर्ग आणि शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जात आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आपल्या झारखंड दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज सहा वंदे भारत रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा दाखवला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी सहाशे साठ कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विविध रेल्वे प्रकल्पांची पायाभरणी आणि राष्ट्रार्पणही केलं. केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांतर्गत बांधण्यात आलेल्या देशभरातल्या दोन कोटी नवीन घरांच्या वाटपाचा शुभारंभ आणि शेहेचाळीस हजार लाभार्थ्यांच्या गृहप्रवेश सोहळा देखील या कार्यक्रमात पार पडला. या योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एकूण बत्तीस हजार कोटी रुपयांचा थेट मदतीचा पहिला हप्ता जमा करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या वीस हजार लाभार्थ्यांना प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आवास मंजुरी पत्रांचं वाटपही करण्यात आलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी येत्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा आज केली. दारू घोटाळा प्रकरणी केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं दोन दिवसापूर्वी जामीन मंजूर केला होता. त्यानंतर तिहार कारागृहातून बाहेर आलेल्या केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दोन दिवसात आम आदमी पार्टीच्या सर्व आमदारांची बैठक घेऊन त्यात नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव निश्चित केलं जाईल, असं केजरीवाल म्हणाले आहेत. पुढच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या दिल्लीच्या विधानसभा निवडणुका यंदा नोव्हेंबर महिन्यात घ्याव्यात, अशी मागणी केजरीवाल यांनी केली आहे. केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं महायुतीचं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहे, अशी टीका राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं आज धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा इथं आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. सरकारला शेतकऱ्यांबद्दल आस्था नाही, त्याचप्रमाणे राज्यात महिला सुरक्षित नाहीत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत हे सरकार हटवून आपल्या विचारांचं सरकार आणणं ही जनतेची जबाबदारी आहे, असंही ते म्हणाले. MAHARASHTRAत गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचला आहे. येत्या सतरा तारखेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणरायाचं विसर्जन करून निरोप दिला जाईल. पण त्यापूर्वी गणेशोत्सवानिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा इथं गणेशाचं दर्शन घेऊन त्याची पूजा केली. जळगाव शहरात अनंत चतुर्दशीला विसर्जनासाठी होणारी गर्दी कमी करण्यासाठी लॉटरी पद्धतीनं क्रमांक काढून त्यानुसार मंडळांना वेळ देण्यात येणार आहे. यामुळे रात्री एकाच वेळी होणारी गर्दी टाळून मंडळही दिलेल्या वेळेत येऊ शकतील. श्रोते हो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीनं साजरा होतो हे आपण तिथे राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेत आहोत. आकाशवाणी MUMBAI वरून रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ओमानमधल्या गणेशोत्सवाविषयी. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
देशातील प्रसारणाचा महत्त्वपूर्ण भाग असलेलं DOORDARSHAN आज आपली पासष्ट गौरवशाली वर्ष पूर्ण करत आहे. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी स्थापन झालेल्या दूरदर्शननं भारताच्या प्रसारण युगाची सुरुवात केली. तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी त्या दिवशी दूरदर्शनच्या पहिल्या प्रसारणाचं उद्घाटन केलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत DOORDARSHAN आकाशवाणीचाच घटक होता. एक एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी त्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या एका स्वतंत्र विभागात रूपांतर झालं आणि ते प्रसार भारती अंतर्गत आलं. सरकारचं स्वायत्त सार्वजनिक सेवा प्रसारक असलेलं DOORDARSHAN प्रसार भारतीच्या दोन विभागांपैकी एक आहे. आज DOORDARSHAN आपल्या स्टुडिओ आणि ट्रान्समीटरच्या विशाल जाळ्यासह देशातली सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधले प्रसिद्ध वन्यजीव रक्षक निलेश बापट यांचं काल हृदयविकाराच्या झटक्यामुळे निधन झालं. ते शेहेचाळीस वर्षांचे होते. त्यांनी चिपळूण इथे डोंगरावर जैवविविधतेनं समृद्ध असलेल्या वनीकरण प्रकल्प साकारला होता. वाट चुकलेल्या वन्य प्राण्यांना त्यांच्या अधिवासात सोडण्यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यांच्या कार्याची दखल घेऊन वन विभागानं त्यांची मानद वन्यजीव रक्षक म्हणून नियुक्ती केली होती. भारताच्या नीरज चोप्रानं बेल्जियममध्ये ब्रुसेल्स इथं झालेल्या डायमंड लीगचं सलग दुसऱ्यांदा रौप्य पदक पटकावलं आहे. नीरजनं सत्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी मीटर अंतरावर भाला फेकला. त्याचं सुवर्णपदक केवळ एका सेंटीमीटरनं हुकलं. या स्पर्धेत अँडरसन पीटर्स सुवर्ण तर जर्मनीच्या जुलियन वेबर यानं कांस्य पदक पटकावलं. धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा तालुक्यात प्रवासी वाहन आणि व्हॅन यांच्यात झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले. मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. सर्व प्रवासी शिंदखेडा तालुक्याचे रहिवासी आहेत. जखमींना धुळे इथल्या भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्यात रानटी हत्तीच्या कळपानं पिकांची नासधूस केल्यानं भात शेतीचं नुकसान झालं आहे. या कळपात अठ्ठावीस रानटी हत्ती असून ते कुरखेडा, आरमोरी, शंकरनगर, पाथरगोटा या भागात त्यांनी नुकसान केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते राज्यभरातल्या चारशे चौतीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या संविधान मंदिराचं लोकार्पण. राज्यघटना हा लोकशाहीचा आत्मा तर संसद म्हणजे राज्यघटनेचा रक्षणकर्ता असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दाखवला सहा वंदे भारत रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा. सबका साथ सबका विश्वास या मंत्रानं देशात विचारधारा आणि प्राधान्यक्रमात आमूलाग्र बदल केल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशातील प्रसारणाचा महत्त्वपूर्ण भाग असलेल्या दूरदर्शनची पासष्टावी गौरवशाली वर्षपूर्ती. वन्यजीव रक्षक निलेश बापट यांचं निधन आणि बेल्जियममध्ये ब्रुसेल इथं झालेल्या डायमंड लीग स्पर्धेत नीरज चोप्राला रौप्य पदक. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.